हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर आज आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशीच्या ना तुम्हा सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला आता वाजले सकाळचे 8 आणि देवपूजा वगैरे आवरून घेतली. तर आज बघा सगळ्यांची एकादशी, तर म्हणलं चला फराळीचं बनवायला घेऊया. आणि असं बघा छोटीशी मला जसं जमेल ना तशी मी रांगोळी वगैरे काढत असती. रांगोळी वगैरे काढून ना अशी देवपूजा आवरून घेतली. तर आज आहे आषाढी एकादशी. आमच्याकडं बघा भरपूर असं वारं सुटतंय, तर रांगोळीसुद्धा थांबत नाही वाऱ्याने. आज ना सकाळी सकाळी बघा असं शाबू बनवायला घेतलाय. तर आज आहे आषाढी एकादशी, तर म्हणलं चला सगळ्यांसाठी ना असं मस्त गरमागरम शाबू बनवला. तर आज सगळ्यांचीच एकादशी आहे. आणि इकडं म्हणलं तर असं बघा बटाटा आणि शाबूच्या असं पापड्या तळल्या, वेफर्स तळलं. आणि हे जे दही आहे ना, तर हे दही बघा मी आज घरी बनवलं आहे. तर एकदम मस्त असं बघा, असं छान असं दही झालेलं आहे आपलं. आज मी घरीच बनवले दही. प्रयास काय झाले काय माहीत नाही, पण सकाळपासून ना इतकं वारं सुटले बघा, असं बेमाप वारं सुटले. आणि ह्या वाऱ्याने ना असं आमचा कांबळा सगळा फाटलेला आहे. असं वाऱ्याने ना सगळं कांबळा भरपूर असं वारं सुटले सकाळपासून ना, असं वारं सुटले. मस्त बघा आता घेतली शेंगदाण्याची बर्फी बनवायला. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर पण ना शेअर करूया. तर इकडं बघा असं शेंगदाणे भाजून घेतल्यात. आणि इकडं गूळ म्हणलं तर अंदाजानेच गूळ घेतलं मी बारीक चिरून असं. आणि चला इकडं असं मस्त तीळ भाजायला ठेवलेत, गवळं गवळं तीळ ना असं आपलं भाजून झालेत. आणि चला संध्याकाळचे 7 वाजलेत बघा. तर आज सगळ्यांची एकादश असल्यामुळे ना स्वयंपाकाला सुट्टी. आणि इकडं माझी ना संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे झाली. तर इकडं बाहेर म्हणलं तर बाहेर ना अंधार पडायला लागलाय, दिवस मावळायला लागलाय. असं दिवाबत्ती वगैरे झाली बघा संध्याकाळची. तर फुलं काय नाहीत आता, फुलाचं ना झाड तोडल्यामुळं फुलं नाहीत आता. अशा पद्धतीने बघा एकदम बारीक असं ना शेंगदाणे आपली बारीक करून घेतली मिक्सरला. आणि इकडं एक गूळ तर अंदाजानेच घेतलेलं एक प्लेट गूळ. आणि इकडं थोडंसं पाणी. तर चला पाणी ना चांगलं तर उकळून घेऊया. बघा हे जे बर्फी बनवते ना मी, तर सगळं अंदाजानेच बनवते, असं काय मोजमाप नाही. तर चला पाणी ना चांगलं उकळून घेऊया थोडंसं. पाणी उकळून झाल्यानंतर बघा असं गूळ टाकला आणि चांगलं असं मस्त बघा पाक करून घ्यायचा. आणि पाक झाला ना मगच ना हे आपण जे शेंगदाणे बारीक केलेत ना ते टाकून घेऊया. असं मस्त बघा थोड्या वेळ ना असं छान असं मिक्स करून घ्यायचं, फिरवून घ्यायचं. नकच लाईट गेली ना त्याच्यामुळं हे काय दाखवता आलं नाही. तर बघा छान पाक बनवून घेतला. त्याच्यानंतर ना हे जे शेंगदाणे बारीक केले ना त्याच्यामध्ये हे टाकलं. तर बघा असं छान असं परतून घ्यायचं एक 5 ते 7 मिनटं, शक्यतो 10 मिनटं परतलं ना तरीसुद्धा चांगलंच आहे. तर खरपूस असं छान वास येते बघा. तर चला एक 5 ते 10 मिनटं ना छान असं मंद गॅसवरती ना परतून घेते. चाललंय बघा आजी नातीचं ना आज एकादशी आहे, आषाढी एकादशी निमित्त काय चाललंय, आरती म्हणाय चालले विठ्ठलाची. तर पुढं आजी म्हणते आणि मागं ना अक्षता बोलते है ना.
वा मामगी रुक्माई दिशी दिव्य शोभा पुंडलिकाचे बेटी परब्रह्म आलेगा चरणी वाहे भीमा उद्धरी जग. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय. तुळशी माळ गळा कर ठेवून, तुळशी माळ गळा कर ठेवून कंठी काशे पितांबर कस्तुर ललाट देव सुरवर नित्य ती भेटी गडूर हनुमंत पुळे वैरा. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे बागेमध्ये स्नान जी कर दर्शन हेळा मात्रे तया होय मुक्ती केशवाशी नामदेव भावे ओळ. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
झालं असं बघा आपलं 10 मिनटं छान असं परतून. तर चला अगोदर ना असं ताटाला हे का असं छान असं थोडंसं ना तूप लावून घ्यायचं. तर हे बघा साजूक तूप ना मी घरीच बनवलेले. अशा पद्धतीचं ना सगळं लावून घ्यायचं. अशा पद्धतीनं बघा आपली मस्त शेंगदाण्याची बर्फी तयार झाली. आणि असं ना ताटाला तूप लावून असं पसरून घेतले. तर चला एक तास ते 1.5 तास ना असं पूर्णपणे थंड होऊ देऊया आणि मग बघूया. यांचं ना दररोज बघा काय नाही काय बडबड चालली असते स्वयंपाक करताना.
जय जय राम
आणि असं गाणी वगैरे म्हणण्यात ना एक्सपर्ट आहे त्या.
हरे जय जय राम कृष्ण हरे.
तर रांगोळी काढण्यात म्हणा, गाणी म्हणण्यात म्हणा, तर एक्सपर्ट आहे. तर आता चहा ठेवलाय बघा.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, लवकर पंथ माझा दाटला देव सकू घरी पाणी भरी, पाणी भरताना आनंद वाटला रे.
तर फराळाचं खायचं ना वेळ झाली आणि चहा ठेवलाय. चक्की शेंगदाण्याची बर्फी बनवून झाली आणि म्हणलं चला सकाळचा बघा थोडासा शाबू होता ते गरम केला आणि म्हणलं चला त्याच कढईमध्ये ना परत भगर बनवूया. तर इकडं बटाटा आणि मिरची चिरून घेतलेली आणि भगर आणि इकडं ना असं बघा शेंगदाणे बारीक करून घेतले भगर बनवण्यासाठी. तर चला ह्याच कढईमध्ये बनवूया भगर असं ना. चला आता भगर शिजली आपली, बघूया. तर पातळ भगर बनवली ना तर खायला खूप छान लागते बरं का. तर असं बघा पातळ भगर बनवली मी. तास दीड तास झाले आणि आता आपण ना असं मस्त बघा एका साईडनी कट करून घेऊया वड्या. बघा अशा पद्धतीने ना छान असं कट करून झालेले आहेत. तर खायला बघा एकदम खूप छान असं लागतं आणि खायला पण पौष्टिक. तर तुम्ही पण ना नक्कीच एक वेळ करून बघा आणि नक्कीच कमेंटमध्ये सांगा कशा झालेत माझ्या शेंगदाण्याची बर्फी. तर खायला बघा मस्त असं खूप छान लागते. आणि माझ्याकडनं मी ना थोडंसं जाड बनवले, तर तुम्हाला जसं बनवायचं आहे ना तसं तुम्ही जाड पातळ बनवू शकता. तर मी थोडंसं ना जाडच बनवलेलं आहे. तर बघा असं एकदम साधी सोपी रेसिपी पण आहे. तर तुम्हाला पण कशी वाटली ना मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.